नमस्कार मी सिनियर पी आय प्रकाश आहे सातपूर पोलीस स्टेशन माध्यमांवर एक बातमी व्हायरल होत आहे नाशिक हादरलं तरुणाच्या डोक्यात कोयता घालून जीवन जाळण्याचा प्रयत्न झाला ॲक्च्युली फॅक्ट अशी नाही आहे यामध्ये सोळा तारखे पंधरा तारखेला फिर्यादी व त्याचे मित्र हे दारू पिण्यासाठी बसले असताना त्यांच्यात आपसात वाद झालेला आहे आणि या वादात त्यांनी फर्शीचा वापर केलेला आहे तसेच आरोपी यांच्याकडून एक पिस्टल देखील जप्त करण्यात आलेली आहे असं जिवंत जाळण्याचा वगैरे काही प्रयत्न झाला असल्याप्रकारचं कुठेही तपासामध्ये आतापर्यंत निष्पन्न झालेलं नाही आहे तरी कृपया कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे नाशिक नाशिक पोलिसांतर्फे आम्ही आवाहन करत आहोत तसेच लोंडे टोळीची दहशत वगैरे असं काही नसून नाशिक पोलिसांनी ओळीचं संपूर्णपणे नायनाट केलेलं आहे धन्यवाद